पनवेल महानगरपालिका क्षेत्रामध्ये बांगलादेशमधून आलेले लोक फळांचा, रोहिंगे मच्छीचा आणि नेपाळी लोक जागोजागी चायनीजचा टपऱ्या लावून धंदा करतात. यामध्ये महानगरपालिकेची काही भागीदारी आहे का? त्यांना नक्की अभय देते तरी कोण? आज जर मराठी माणसांसाठी आम्ही एखाद्या दिव्यांगांसाठी एखादी टपरी टाकून देतोय तर तुम्ही आम्हाला अशा नोटीसी पाठवणार? महानगरपालिकाने अशा किती नोटीस पाठवाव्या? आम्ही अजिबात त्याची दखल घेणार नाही. जर तुमच्यामध्ये दम असेल तुम्ही या टपरीवरती कारवाई करावी, पण ही कारवाई करायच्या आधी जेवढ्या पनवेल महानगरपालिका क्षेत्रामध्ये अनधिकृत टपऱ्या आहेत त्यावर प्रथम कारवाई करावी.
मित्रा, तुम्ही लोकशाहीचे आधारस्तंभ आहे, तुम्हाला सगळ्या गोष्टी माहिती आहेत, पण मनसेची स्टाईल ही सगळ्या देशाला माहिती आहे. खळखटक असतं इथं, हात जोडून मग हात सोडून. आम्ही पालिकेला प्रत्येक वेळेला वारंवार सांगितलेलं आहे, इथं गडदुलांचा बाजार आहे, गडदुलांचा तुमचं काय साठवलोटा आहे का? इथं सॅक्सचा धंदा चालतो, त्यांच्याशी तुमचं काय साठवलोटा आहे का? आज यांचं मेडिकल पण तुम्ही चेक केलं ना, 99% इथे बाधित आहेत. मुंबईमध्ये पण बघितलं कालचा प्रकार, छोट्या मुलीवर काय झालं ते. म्हणजे असा धाक हा मनसेच फक्त देऊ शकते अधिकाऱ्यांना. अधिकाऱ्यांना कालच्या राजू पाटलांच्या आमचे आमदार आहेत, त्यांनी सरळ भाषेत सांगितलेलं आहे, तुम्ही ट्विट बघा ते काय केलेलं आहे आमदारांनी, की अधिकाऱ्यांना त्याच भाषेत उत्तर द्या,
ज्या भाषेशी समजतं.
त्याच भाषेत समजतं. आणि राजसाहेब ठाकरेंनी पण सांगितलेलं आहे, मंत्रालयापर्यंत ते पाट्या पोचवणार आहेत. की ज्या पाट्या आहेत की शेतकऱ्याच्या जो बोलतो आपण डेटाला न हात लावता कारभार करावा, असा कारभार करा, तुम्ही साफ कारभार करा. अधिकारी कुठल्या पक्षाचे आहेत नाही आहेत मला नाही माहिती इथे, पण न्याय मिळावा ही प्रामाणिक आमची मागणी आहे. नाही न्याय मिळाला तर आम्ही खळकट्ट करून न्याय मागतो. आम्ही रस्त्यावरले कार्यकर्ते आहेत.
नमस्कार, मी सुनील कातारे, रायगड टाइम्समध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. नवी मुंबईच्या प्रलंबित प्रश्नांवर आपण नेहमीच चर्चा करत असतो. एकीकडे पाहायला गेलं तर आज आपण आहोत मुंबई पुणे हायवे महामार्गावर. एकीकडे पाहायला गेलं तर आज महाराष्ट्र नवनिर्माण सेना आपल्या विविध उपक्रमाने खळकट्याच्या पद्धतीने मनसे स्टाईलने ओळखली जाते. आज आपण महाराष्ट्र नवनिर्माण सेनेने दिव्यांगासाठी राबवण्यात आलेल्या विशेष काही ज्या उद्योग योजना आहेत त्या संदर्भात प्रशासन कशा पद्धतीने दुर्लक्ष करत आहे किंवा प्रशासनाचं कितपत लक्ष आहे या सगळ्या बाबींवर आज लक्ष ठेवणार आहोत. आपल्यासोबत महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे काही पदाधिकारी आहेत, त्यांच्यासोबत आपण चर्चा करणार आहोत. सर, तुमच्याकडे येतो. खऱ्या अर्थाने पाहायला गेलं तर आज तुमची काही विशेष मागणी आहे, आज तुम्ही या मुंबई महामार्गावर आहात, काय विशेष मागणी आहे?
नमस्कार. आज पनवेल महानगरपालिका स्थापन होऊन 8 वर्ष झालेत. या 8 वर्षांमध्ये पनवेल महानगरपालिकेने दिव्यांगांकडे किंवा विधवा महिलांकडे किंवा या समाजापासून वंचित आहेत अशा घटकांकडे पूर्णतः दुर्लक्ष केलंय. आम्ही मागची 2 वर्षापासून पनवेल महानगरपालिकेशी दिव्यांगांना स्टॉल मिळावे यासाठी आम्ही पत्रव्यवहार करतोय. पहिलं पत्र दिलं होतं आम्ही 30/11/2023ला, त्याचं उत्तर त्यांनी आम्हाला 2024ला दिलं. त्यानंतर आम्ही 2024ला त्यांना परत एक पत्र दिलं की तुम्ही दिव्यांगांसाठी काहीतरी करावं पनवेल महानगरपालिका क्षेत्रामध्ये. तर त्यांचं आम्हाला उत्तर आलं की पनवेल महानगरपालिकेचा विकास आराखडा तयार करण्याची कारवाई चालू आहे. आज पनवेल महानगरपालिका स्थापन 8 वर्ष झालेत. 8 वर्षामध्ये कमीत कमी 3 ते 4 अधिकारी बदललेत, तरी ह्यांच्याकडून दिव्यांगांसाठी कुठलाही ठोस असा कार्यक्रम घेण्यात येत नाहीये. आज दिव्यांग लोक रोजगारसाठी उदरनिर्वाहासाठी झटत आहेत आणि त्या निमित्ताने आम्ही महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीने आज हायवेवरती एक दिव्यांगांसाठी स्टॉल टाकला होता, तुम्ही पाहू शकत असाल. तर तुम्हाला मी सांगतो, हे पत्र आम्ही अर्ज केला होता. हा अर्ज आम्ही 2023, 2024 आणि 2025 असा कंटिन्युअस दरवर्षी आम्ही अर्ज करतोय महानगरपालिकेला. त्यांच्याकडून आम्हाला कोणतंही ठोस उत्तर भेटत नाहीये. आणि ज्यावेळी आम्ही दिव्यांगासाठी कुठली तरी योजना राबवतोय त्यांच्याकडून आम्हाला विना परवानगी उभारण्यात आलेल्या टपरी काढण्याबाबत अशी नोटीस देण्यात येते. आज आम्ही दिव्यांगांसाठी एक चांगला उपक्रम करतोय, तर पनवेल महानगर अधिकाऱ्यांना पाहवत नाहीये का? आज पनवेल महानगरपालिका क्षेत्रामध्ये बांगलादेशमधून आलेले लोक फळांचा, रोहिंगे मच्छीचा आणि नेपाळी लोक जागोजागी चायनीजचा टपऱ्या लावून धंदा करतात. यामध्ये महानगरपालिकेची काही भागीदारी आहे का? त्यांना नक्की अभय देते तरी कोण? आज जर मराठी माणसांसाठी आम्ही एखाद्या दिव्यांगांसाठी एखादी टपरी टाकून देतोय तर तुम्ही आम्हाला अशा नोटीसी पाठवणार? महानगरपालिकाने अशा किती नोटीस पाठवाव्या? आम्ही अजिबात त्याची दखल घेणार नाही. जर तुमच्यामध्ये दम असेल तुम्ही या टपरीवरती कारवाई करावी, पण ही कारवाई करायच्या आधी जेवढ्या पनवेल महानगरपालिका क्षेत्रामध्ये अनधिकृत टपऱ्या आहेत त्यावर प्रथम कारवाई करावी.
नक्कीच पाहायला गेलं तर पनवेल महानगरपालिकेला खरं तर खऱ्या अर्थाने कारवाई करण्याची जे आदेश आहेत त्याचं नेमकं प्रकरण काय आहे या संदर्भात आपण आणखीन जाणून घेणार आहोत. दादा, तुमच्याकडे येतो, नेमका काय हा प्रकार आहे? पनवेल महानगरपालिका वारंवार नोटीसी पाठवत आहे, दिव्यांगासाठी राबवलेली तुमच्या माध्यमातून ही योजनाच्या माध्यमातून लाभ मिळण्यासाठी जे तयार होणार आहेत त्यांना देखील मोठ्या अडचणींना सामोरं जावं लागणार आहे, काय भावना आहे?
सर्वप्रथम मी तुम्हाला सस्नेह जय महाराष्ट्र करतो. मी राजसाहेबांचा कडवट महाराष्ट्र सैनिक आहे.
त्याचबरोबर एक मराठी माणूस आहे आणि अशा नोटीस खूप येतात आम्हाला पक्षाच्या जेव्हा काम आम्ही करतो, ह्या नोटिसांना आम्ही भीक घालत नाही. आम्ही लोकांसाठी रस्त्यावर उतरणारे कार्यकर्ते आहोत, म्हणून तर आम्ही राजसाहेबांबरोबर काम करतो खांद्याला खांदा लावून. लोकांसाठी न्यायासाठी रस्त्यावर तर आम्ही आमच्या या स्टॉलसाठी एखाद्या दिव्यांगासाठी का उतरू शकत नाही, हे पहिला मुद्दा. आज माझ्या आजूबाजूला असे अनेक स्टॉल आहेत, ते दिव्यांग नसून त्यांना तुम्ही भागीदारी बनवले का? का तुमचं त्यांचं साठवलोट आहे का व्यवहार, आर्थिक व्यवहार आहेत? तुम्ही ह्या गोष्टीवर पहिलं लक्ष द्या.
रात्री बेरात्री प्रवासी या ठिकाणी बाहेरून पुणे, मुंबई किंवा या ठिकाणी लोकल ठिकाणाहून देखील येत असतात.
आजूबाजूला
या उद्योगामुळे कुठेतरी महिला देखील सुरक्षित राहू शकतील. या रस्त्यावर पुढे पाहायला गेलं तर आपण रात्री काहीतरी सेक्स रॅकेट देखील चालतात अशी कल्पना आलेली आहे.
नक्कीच तुम्ही पत्रकार आहात, तुम्हाला ह्या गोष्टी सगळ्या माहिती आहेत. आमचे काय हात सुटलेले आहेत. ह्या स्टॉलमुळे एवढी सुरक्षता वाटते महिलांना. अपरात्री रात्री येताना 24 तास महाराष्ट्र नवनिर्माण सेना काय करते अख्ख्या देशाला माहिती आहे, महाराष्ट्राला माहिती आहे. महाराष्ट्राचा एक ती महाराष्ट्राने इथं उभा राहिला तरी गर्दुल्ले आणि जे हे असे प्रकार घडतात तो माणूस असा प्रकार करण्यापासून सावध राहतो. हा पहिला मुद्दा आहे. आणि आजही मला लोक म्हणतात तुम्ही टाकलंय आम्हाला सुरक्षा वाटते. अपरात्री रात्री आम्ही सकाळ संध्याकाळ रात्री 12 वाजता 4 वाजता येऊ तरी आम्ही सुरक्षा वाटते आम्हाला, तुमचा आधार मिळतो आम्हाला. इथं गर्दुल्या असतात, इथं बाकीचे नशिली लोकं असतात, हे ट्रकवाले थांबलेले असतात, पण तुमच्यामुळे आम्हाला सुरक्षा वाटते. नक्कीच आम्ही सुरक्षा द्यायला तयार आहोत 24 तास. आम्हाला फक्त आवाज द्या. आमची खळखटकची भाषा असते आणि पालिकेला एकच भाषा सांगतो, जर इथे कारवाई करायची आहे तर पहिला पनवेल महानगरपालिका सगळी साफ करा. भंगार बिंगारवाले जे तुमचे चाललेत आर्थिक संबंध, आजूबाजूला पण आर्थिक संबंध चालू आहेत, तर आम्हाला बोलायला नका लावू. समोर होर्डिंग पण बघताय तुम्ही, यांच्यापासून बी धोका आहे ना. आज नियम बघितला वाहतुकीचा, ह्या होर्डिंगकडे बघताना अपघात होतो, हा नियम आहे. आम्हाला बोलायला नका लावू. आमचे जर कपडे काढताल तर आम्ही तुमचे कपडे काढू.
ओके,
आम्ही केसेसला घाबरत नाही. महाराष्ट्र नवनिर्माण सेना ही न्याय देण्यासाठी आहे. खळखटकच चालतं इथं. जय हिंद, जय महाराष्ट्र.
नक्कीच पाहायला गेलं तर पनवेल महानगरपालिका आणि सिडको प्रशासन आता तरी दिव्यांगांसाठी हे जे पाऊल उचललेलं आहे महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या माध्यमातून राबवलेल्या या योजनेला सहकार्य करेल का, खरं तर हे पाहणं गरजेचं ठरणार आहे. वितम बातम्या जाणून घेण्यासाठी रायगड टाइम्स चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ जर्नलिस्ट रोहन सोबत सुनील कातारे, रायगड टाइम्स.